घोडबंदर मार्गावरील मानपाडा भागात ठाण्याच्या दिशेने वाहतूक करणारे अवजड वाहन उड्डाणपुलाच्या कठड्याला धडकल्याने शनिवारी मानपाडा ते कासारवडवली मार्गावरती वाहनांच्या रांगा लागल्या. सकाळी 10:30 नंतरही ही कोंडी कायम होती. त्यामुळे घोडबंदरहून कामानिमित्त ठाणे मुंबईत जाणाऱ्या चालकांचे चांगलेच हाल झाले. अनेक पर्यायी मार्गाने वाहतूक सुरू केली होती. त्यामुळे पर्यायी मार्गावरतीही कोंडी झाली होती. घोडबंदर मार्गावर मागील काही वर्षात नागरीकरण वाढले आहे. त्यामुळे या मार्गावरती वाहनांचा भार वाढला आहे. तसेच अवजड वाहनांच्या वाहतुकीसाठी ही मार्गिका देखील महत्त्वाची आहे. घोडबंदर भागात मेट्रो मार्गिकेच्या निर्माणाचे आणि सेवा रस्त्यांचे मुख्य रस्त्यात विलगीकरण करण्याचं काम सुरू आहे. या कामामुळे दररोज वाहन चालकांना कोंडीचा सामना सहन करावा लागतोय. शनिवारी सकाळी 8 वाजल्यापासून घोडबंदरहून ठाण्याच्या दिशेने वाहतूक करणारा कंटेनर अचानक मानपाडा येथील उड्डाणपुलाच्या कठड्याला धडकला. घटनेची माहिती वाहतूक पोलिसांना मिळताच पथके घटनास्थळी दाखल झाली. अपघातामुळे मानपाडा ते कासारवडवलीपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या कालावधीमध्ये अवजड वाहन क्रेनच्या सहाय्याने बाजूला करण्यात आले, परंतु येथील वाहतूक सुरळीत झाली नव्हती. वाहतूक कोंडीमुळे सकाळी ठाणे मुंबईच्या दिशेने कामानिमित्त वाहतूक करणाऱ्या चालकांचे चांगलेच हाल झाले. अनेकांना वेळेत कामाच्या ठिकाणी पोहोचता आले नाही. सकाळी 10:30 नंतरही कोंडी या ठिकाणी कायम पाहायला मिळाली.